दहावी नंतर काय आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कोचिंग प्लस ज्युनियर कॉलेज इंटेग्रेटेड बॅच इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित पुष्पसेन सावंत ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स आणि सिंधुदुर्ग अकॅडमी सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा सिंधुदुर्ग अकॅडमी आमचे कोर्सेस आय आय टी जेई नीट एमएचटी सीई टी स्टेट बोर्ड सिंधुदुर्ग का IIT, JEE, चे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा हैदराबाद दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता अकॅडमी मध्ये शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर सर्व सोयी नियुक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय त्वरा करा प्रवेश सुरू झाला आहे मर्यादित जागा प्रथम प्रवेश प्राधान्य आमचा पत्ता सिंधुदुर्ग सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते सहाचाकी वाहन व एस टीचा सासोली हैदूस येते अपघात वाहतूक ठप्प दोडामार्ग बांधा मार्गावर सासोली हैदुस येते बांधा येथून दोडामार्गच्या दिशेने मार्गक्रमण करीत असताना एस टी बस थांबल्याने मागून येणाऱ्या सहा चाकी मालवाहतूक वाहनाने एस टीला मागून धक्का दिला त्यामुळे या अपघातात सहा चाकी मालवाहतूक वाहनाच्या दर्शनी भागाचे नुकसान झाले आहे या अपघातात दैव बलवत कोणीही जखमी झाले नाही घटनास्थळी दोन्ही बाजूनी मोठ्या प्रमाणात वाहतूक ठप्प झाली पोलीस प्रशासनात माहिती देण्यात आली असून अधिक तपास पोलीस प्रशासन करीत आहेत नंबर वन निर्धार न्यूज मार्ग